मीरा भाईंदरचा महापौर हा उत्तर भारतीय होणार असा दावा भाजपचे नेते कृपाशंकर सिंग यांनी केलेला आहे. मीरा भाईंदरसह एकोणतीस महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता येईल असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे आणि यावरून राजकारण आता चांगलंच तापलंय.
संभव बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा। संभव बनेगा ना, बनाएंगे ना। हम इतना इतना नगर सेवक चुन देंगे कि उत्तर भारतीय समाज का महापौर बनेगा।
पक्षाची भूमिका मांडण्याचे अधिकार कृपाशंकर सिंगना दिले असतील असं मला वाटत नाही. त्याच्यामध्ये स्वतः अ, मुख्यमंत्री बोलतील ना. शेवटी मी मगाशी जसं सांगितलं की मी आज प- तुमच्याशी चौ- संवाद साधतोय, पण माझ्या पक्षाचं धोरण ठरवण्याचा अधिकार मला दिलेला नाही. मी जरी राज्याचा मंत्री असलो तरी ते म- उपमुख्यमंत्री शिंदेसाहेबच ठरवणार आहेत. तशाच पद्धतीनं भाजपाचं धोरण ठरवायचं, मुंबई महानगरपालिकेचा महापौर करायचं धोरण हे कृपाशंकर सिंग ठरवणार आहेत असं मला वाटत नाही. त्याचा निर्णय महायुतीतले सगळे नेते बसून घेतील.
आता ज्यांना त्यांना मतं घेण्यासाठी असे पद्धतीनं भाषणं करावे लागतात, स्टेटमेंट करावे लागतात. पण मुंबई आणि आसपासचा परिसर हा कधीही जात आपला भाषावाद कधीही सहन करत नाही. कोणीही झाला तरी लोकांच्या बहुमताने तो महापौर ठरतो. कृपाशंकर सिंग जी म्हणत असतील तर तो त्यांच्या पक्षाचा दावा आहे.